नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी इकोमॅक्स ॲग्रो कंपनी प्रतिनिधी जाकीर मंसुरी. आज आपण वैजापूर येथे शेतकरी कृषी सेवा केंद्र येथे आलो होतो. तिकडे आपल्याला शेतकरी दादा भेटले, तर ते त्यांनी पहिलं आपलं अग्नी 1 हे औषध वापरलं होतं, तर आता ते अग्नी 2 हे औषध घ्यायला आले. तर सहज त्यांना आपण विचारू कसे रिझल्ट आले त्यांना. नमस्कार काका, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. माझं नाव कैलास राजपूत.
गाव?
गाव हाजीपूरवाडी, तालुका वैजापूर.
तालुका? Mobile number?
Mobile number 8329540723.
तर तुम्ही आता अग्नी 2 का बरं घ्यायला आले?
आमची अद्रक लागलेली होती, या सोडल्यामुळे ते जागेवर थांबलेले आणि दुसरे फुटवे येऊ राहिले त्याला.
हां, हां हां. मग आता हे घ्यायला तुम्हाला परत कोणी सांगितलं?
मग रिझल्ट आला म्हणून आलो आम्ही.
परत आले घ्यायला, म्हणजे तुम्ही त्या प्लॉटला पहिल्यांदा वापरलं होतं, आता काही नवीन स्पॉट दिसतंय का?
हां, पहिले वापरलेले आहे. नाही, नवीन काहीच नाही.
नाही का? मग त्याच्यामुळे तुम्ही परत घ्यायला आलेले.
हां, हो.
आणि तुम्ही किती टायमापासून औषध शिल्लक नव्हतं म्हणून किती टायमापासून थांबले होते?
आम्हाला 2 घंटे झाले.
2 घंटे झाले ना.
हां.
ठीक आहे काका, तुम्ही ज्यावेळेस वापरायच्या आधी काय काय प्रॉब्लेम आलेले होते तुमच्या अद्रकमध्ये?
वापरायच्या आधी म्हणजे आमच्या जागी प्रत्येक बेडमध्ये एक 25 बेडमध्ये 25 जागी लागेल होत्या समजा.
25 ठिकाणी लागेल होता.
हा, 25 ठिकाणी बोर्ड होते ते.
हां,
आम्ही हे सोडल्यानंतर ते जागेवर स्टॉप झालं आणि नवीन काही आली नाही, म्हणजे सर काही वाढली नाही. आणि त्याच्याने हे सोडल्यानंतर आहे ना आता आणखी फुटवे बिटवे मस्त थोडा क्लिअर झाला, वाढ पण झाली असं.
फरक वाटला. हां हां हां. म्हणजे आता जे 25 एक एका वळीत होते का पूर्ण क्षेत्रात होते?
पूर्ण क्षेत्रात होते.
25 एक स्पॉट.
हां, आता तेवढेच आहे जेवढे.
आता किती स्पॉट आहे? तेवढेच आहे ना?
हां,
आणि जिडं स्पॉट लागेल ती वाढली का अशी का?
वाढली नाही, पूर्ण वाढली नाही, जागेवर थांबली आणि खालून फुटवे राहिली.
म्हणजे जिडं लागण झालेली होती तिडून नवीन फुटवे खालून येऊ राहिले.
हां, हो हो.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकताय, तर त्यांनी औषध वापरल्यानंतर जिडं लागण झालेली होती ती लागण झालेल्या ठिकाण वाढलं बी नाही आणि जे लागण झालेल्या ठिकाणापासून नवीन कोमांचा फुटवा पण झालेला आहे आणि नवीन स्पॉट पण त्यांच्या शेतामध्ये दिसला नाही. तर त्यांनी त्याच्यामुळं पुन्हा एकदा आपलं औषध खरेदी करायसाठी ते इथं आले होते. ठीक आहे, धन्यवाद प्रतिक्रिया दिल्याबद्दल. तसंच आपल्यासोबत अजून पण शेतकरी बांधव आहे, तर ते औषध घ्यायला आले होते, त्यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ.
इथं धरू का मी?
नमस्कार काका, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी भगवान भाऊसाहेब खेडकर, बुट्टे वाडगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हां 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 हां. तर तुम्ही गंगापूरवरून आले, बुट्टे वडगाववरून, तर तुम्हाला या औषधाची माहिती कुठून भेटली?
हा हा हा. आम्ही तुमचा सोशल मीडियावर एक व्हिडिओ पाहिला होता तिडीचा.
तिडीचा. हां हां
तर मग त्याच्यानुसार आम्ही परवा आलतो, पण शिल्लक नव्हतं.
हां हां हां
तर मग तुमचे बंधू म्हणे नंतर 2 दिवस लागन. मग त्यांना कॉल करून आम्ही सकाळी आलो आज.
हां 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 हां. म्हणजे 2 दिवसापासून तुम्ही हो हो.
का बुवा हा प्रतीक्षेत आहे.
आणि ते दादा, तुमचं नाव सांगा.
काय मी तेच बोलणार काय?
हा का, बरं ठीक आहे, काय अडचण नाही.
हां,
तशी
हे काय मी तेच बोलते सांगितलं, आम्ही दोघं सोबतच आलतो.
ठीक आहे, माईक राहून द्या तुमच्याकडे 2 मिनिटं.
व्हिडिओ पाहूनच आलो, तेच बोलणार मी काही नाही.
तर शेतकरी बांधवांनो, जे आपले सोशल मीडियावर व्हिडिओ होता तिडीचा, तर त्या व्हिडिओ पाहून हे काका आणि ते घ्यायला आले होते. किती एकराचं घ्यायला आले होते काका तुम्ही?
आम्ही 3.5 एकरचं.
3.5 एकराचं.
3.5 एकराचं त्यांनी खरेदी केलेलं आहे आणि तुम्ही 1 एकराचं खरेदी केलेलं आहे.
मी 1 एकर.
तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जर प्लॉटमध्ये अद्रकीची कंदकूच कंदसड असेल तर तुम्ही नक्कीच अग्नी 1 अग्नी 2 हे औषध वापरा आणि जर आलेली नसेल तर येऊ नये म्हणून पण तुम्ही वापरू शकताय. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर हे औषधं वापरायचे असेल तर त्याची काही नियम अटी आहे, तर आपण ते पूर्ण माहिती या औषधांविषयी जाणून घेऊ. तर आपल्याला अद्रकीचे कंदकूच कंदसड जर लागण झालेली असेल तर ते सोडायच्या आधी आपल्याला बघायचं आहे का आपण 8 ते 10 दिवसापूर्वी कुठलं केमिकल बुरशीनाशक कीटकनाशक सोडलेलं आहे का याची माहिती घ्यायची. जर सोडलेलं असेल तर सोडल्यानंतर 8 ते 10 दिवसानंतर आपल्याला पहिलं अग्निवन हे औषध सोडायचं आहे. त्याच्यानंतर 2 दिवसानंतर रात्रभर 5 लिटर दुधामध्ये भिजून हे अग्नी 2 हे औषध सोडायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या प्लॉटमध्ये लागण जर झालेली असेल तर आपल्याला हे लागण झालेल्या प्लॉटला 15-15 दिवसाच्या अंतराने दोनदा सोडायचं आहे आणि दोनदा सोडल्यानंतर तुम्ही 20-25 दिवसाच्या किंवा महिन्याच्या अंतराने येऊ नये म्हणून पण वापरू शकताय. आणि ज्या शेतकरी बांधवांच्या प्लॉटमध्ये अजून बी कंदकूच कंदसड नाही तर ते शेतकरी बांधव येऊ नये म्हणून आपण ह्या औषधाचा वापर 1 महिन्याच्या अंतराने प्रिव्हेंटिव्ह म्हणून वापर करू शकताय. धन्यवाद.